नमस्कार मंडळी, मी आलो गावाला. गावाला म्हणजे कोकणात. तर सहजच म्हटलं एक व्हिडिओ बनवूया. तर आलो होतो कडवई रेल्वे स्टेशन, म्हणजे घराच्या बाजूलाच आहे. तर ते दाखवतो तुम्हाला. तर तर स्टेशनचा व्ह्यू बघा कसा मस्तपैकी आहे तो. एकदम सगळं बाजूला हिरवगार वगैरे आहे. तर मंडळी, हे झाड कशाचं माहिती आहे का? हे झाड आहे लाजाळूचं. ह्याला हात लावलं ना की लगे की लगेच पाणी याची बंद होतात. तर बघा कशी लगेच पाणी. तर मंडळी, घरी आलो आणि आई करत होती चिकन वड्याचा बेत. तर चिकन शिजलं आहे आणि आता तर आता आईने वडे तळायला घेतले आहेत. तर मंडळी, या जेवायला. <clears throat> मस्त वडे आहेत, चिकन, रस्सा, कांदा, लिंबू. तर या जेवायला. कसं झाले ते टेस्ट करून सांगतो तुम्हाला. भारी झाले मस्त एकदम.